नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे बच्चूभाऊ कडूंच्या प्रहारच्या नेतृत्वाखाली आज एक मेंढपाळांचं आणि आपल्या शेतकरी जनतेचं आंदोलन झालं त्या आंदोलनाला मी देखील समर्थन देण्यासाठी आलो आणि शेतकऱ्याचा प्रश्न आहे आम्ही शेतकऱ्याची पूर्व मंत्री असतो पर मंत्री असून आम्हाला प्रश्न शेतकऱ्याचा सोडवता येत नाही तर ब्युरोक्रॅशी आणि ज्युडिशरीमध्ये जोपर्यंत शेतकऱ्याच्या पोराने एंट्री करणार तो नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं ज्या शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही तीच अवस्था मेंढपाळांची आहे मी ज्यावेळेस राज कॅबिनेट मंत्री होतो त्यावेळेस राजे यशवंतराव होळकर योजना शेतकऱ्यासाठी चारायुक्त योजना अशा बऱ्याच योजना आणल्या होत्या पण आमच्यानंतर त्या कागदावरच राहिल्या तो मंत्री आणि तो प्रशासकीय अधिकाऱ्याची जर नियत चांगली असेल तर शेतकऱ्याबरोबर कर्मचा आपल्या कामगाराबरोबर त्या योजना जातात ते योजना जात नाही आता आम्ही कलेक्टर साहेबाशी बोलताना ते सांगितलं की राज्याचा प्रश्न आहे ते आम्ही करून घेऊ पण तुम्ही कमिशनरी लेवलचा जिल्हा लेवलचा प्रश्नाचा माध्यमातून सोडवलं पाहिजे शेतकऱ्याच्या दृष्टीने जेव्हा मागण्या आहेत त्या देखील तुम्ही आज शेतकऱ्यांचं कर्ज नाही मंजूर झालं कर्ज नसल्यामुळे आता हे दोन महिन्यात जर नाही झालं तर त्याचं डबल पेनल्टी बसणार आहे आणि सरकारच्या तिजोरीवर बोजा पडणार आहे तीच अवस्था मेंढपाळाबद्दल त्या मेंढपाळांना काय माहीत नसतं जी मोठी झाडं झाली ती शेत वन विभागाची त्यात त्यांनी सोडायला परमिशन द्याय पाहिजे होती ते देतच नाहीत उलट त्याच्यावर केसेस करतात आता जे झाड जर खात असेल शेरडि मेंढरू तर ते योग्य आहे पण जे मोठी झाडं झालेत ती चारा काय होतो वाळून जातो तिथं देत नाही आणि हे अधिकारी काय करतात पण केसेस करतात मग में एक मेंढी मेली तर दीडशे मेंढं मिली में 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 तर त्यांना पैसा मोबदला मिळत नाही शेतकऱ्याच्या द मुलांच्यासाठी हॉस्टेल आम्ही दिली होती हॉस्टेल देखील लागू होत नाही त्यांच्यासाठी त्यांनी आयुष्यभर मेंढच राखायची का त्यांनी बी राज्यकर्तं बनलं पाहिजे ना या देशाचं पंतप्रधान झालं पाहिजे मुख्यमंत्री झालं पाहिजे कलेक्टर झालं पाहिजे टी व्ही नाईनचे संपादक झालं पाहिजे एबीपी मा झाला पाहिजे असं काहीच नाही ना ही इज अ रिपोर्टर देअर इज एडिटर आमची लढाई ती आहे उपेक्षित लोकांना न्याय मिळाला पाहिजे आणि तुम्ही कधी धर्मावर बोधवता कधी हिंदूवर आम्ही हिंदूच आहे ना हिंदू असून आमची अवस्था काय आहे देशात हां शेतकरी असू द्या मेनपाळ असू द्या ह्या साऱ्या गोष्टीचा प्रश्न सोडवण्यासाठी आजचं आंदोलन झालं आणि ही सुरुवात आहे महाराष्ट्रात राष्ट्रीय समाज पक्ष आणि प्रहार सुरुवात आहे माझ्या पक्षाचा एक आमदार आला पक्ष भाऊचं गेलं आम्ही ह्या हेतून महाराष्ट्रभर आज आम्हाला काय लोकसभेत विधानसभेत काम नाहीत आम्हाला ही जिल्ह्यातलीच कामं काम आहे त्यामुळे आम्ही रोडवर रोडवरची लढाई लढू आणि रोडवरच्या लढाईनं राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला आमची काय अवकात आणि चौकात ताकद आहे ती दाखवण्याचा प्रयत्न करू मग प्रशासनानं आमचं म्हणणं आहे प्रशासनानं आमचं बी ऐकलं पाहिजे आज हम बाहेर आहे कल हम अंदर जाणेवाले आहे डोंट वरी हमारे शिवाय नाही चलेगा स्टेट ऑफ नॅशनल हेही आम्हाला की काँग्रेस गद्दार आहे भाजप त्या महागद्दार आहेत म्हणून सांगितलं लोकांना एकतर तर मतदान द्या तर प्रहारला मतदान द्या लोकांना अपील केलं लोकांना सांगितलं लोक किती मानतात ते बघूया ना धीरे धीरेच वाढत जातं ना एटी फोरला बीजेपीचे दोन मेंबर ऑफ पार्लमेंट आता देशात सत्ता आहे आमचा आता जरी काय नसलं माझा एक आमदार आहे आता तर आम्ही पुढे देखील आमची पूर्ण सत्ता आणू राष्ट्रसपाच्या आणू प्रहारच्या आणू डेफिनेटली